हाय फ्रेंड्स, आज आम्ही गेलो होतो अभिषेक मळा येथे पिकनिकसाठी. खूप छान व्ह्यू होता तिकडे. आम्ही तिकडे गेल्यानंतर फ्रूट्स खाल्ले. अथांगला फ्रूट्स घ्यायचे होते, मग तर त्याने फ्रूट्स घेतले. त्याचं फेवरेट फ्रूट म्हणजे वॉटरमेलन, सो त्याने ते खाल्लं. नंतर आम्ही नाश्ता केला. नाश्त्यामध्ये इडली, सांबर, मेदूवडा होता. मग आम्ही ते एन्जॉय केलं. नंतर आम्ही दुसरीकडे गेलोत. ॲडव्हेंचर पार्क होतं तिकडे. मग तिकडे गेलो. खूप छान काही काही ॲक्टिव्हिटीज होत्या तिकडे. अथांगला पण खूप आवडल्या. त्याची फेवरेट ॲक्टिव्हिटी म्हणजे स्लाईड. पळत पळत तिकडे गेला तो आणि त्याने स्लाईड एन्जॉय केली. एक दिवसासाठी पिकनिकला येण्यासाठी ही जागा खूप छान आहे. मुलं पण खूप रमतात तिकडे. निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही स्लाईड एन्जॉय केली. अजून काही ॲक्टिव्हिटीज होत्या, तिकडे गेलोत आम्ही. याला ह्या ॲक्टिव्हिटीवर बसून खूप मज्जा येत होती. मग नंतर ते झाल्यावर आम्ही दुसऱ्या ॲक्टिव्हिटीकडे गेलो. मुलं खूप छान खेळत होती. त्याला समजत नव्हतं मी नेमकं कुठं जाऊ, इकडे जाऊ की इकडे जाऊ. मग त्याने एक चॉईस केलं. मग तिकडे गेलोत आम्ही. त्याने अशी काही ॲक्टिव्हिटी पहिल्यांदाच केली होती, त्याच्यामुळे त्याला ती खूप आवडली. त्याने परत परत तीच ॲक्टिव्हिटी एन्जॉय केली. मग नंतर दमला. मग आम्ही दुसरीकडे गेलोत. त्याने ती ॲक्टिव्हिटी छान एन्जॉय केली होती. आम्ही दुसरीकडे गेलो. तिथे होती बैलगाडी. मग बैलगाडीमध्ये आम्ही चढलो. तिथे थोडा वेळ एन्जॉय केला. खाली उतर म्हटलं तरी त्याची उतरायची तयारी नव्हती. बैल बघा किती छान दिसतायत. थोडा वेळ बसलोत आम्ही तिकडे, फोटो वगैरे काढले त्याचे. मग नंतर आम्ही दुसरीकडे गेलोत. तिथे त्याला स्कूटर दिसली. त्याचं काहीतरी त्या स्कूटर जवळ वेगळंच काहीतरी चालू होतं. मग आम्ही एक सेल्फी पॉईंट बघितला, फोटोही काढत होते तिकडे. मग आम्ही तिकडे गेलो. लगे आमच्या मागे मागे आला. मग आम्ही तिकडे बसून फोटो वगैरे काढले. थोडा वेळ बसलो तिकडे. नंतर मग दुसरीकडे गेलो होतो. तर तिथे मुलांची एक स्कूलची पिकनिक आली होती. मग तिथे त्यांनी खूप एन्जॉय केला. अथांग पण त्यांच्यामध्ये खेळत होता, त्याला पण खूप आवडलं. नंतर आम्ही जेवण केलं, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि घरी आलो.